नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही नवीन गोष्टी आणि काही एन आय एच्या अहवालातल्या संदर्भानं आपल्याला ह्या शक्यतेची पडताळणी करून बघायला हवी की भारत सरकार पाकिस्तानला किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्युत्तर देईल, आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला देईनच, पण पहिला जो आपला प्रयत्न आहे ना तो कसा यशस्वी झाला आहे ते लक्षात घ्या. भारत सरकारने जेव्हा असं म्हटलं की आम्ही पाकिस्तानच्या विरोधामध्ये ऑल आउट जाऊ, कालही पंतप्रधानांनी एका संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये अशी भाषा केली की जी पाकिस्तानसाठी पुरेशी आहे. ते असं म्हणाले की आता ही वेळ आलेली आहे की दहशतवाद्यांना आणि त्यांची पाठराखण करणाऱ्यांना आम्ही योग्य तो धडा शिकवू. मुद्दा क्रमांक एक, हा वाव हा जो घाव आहे ना तो बरोबर वर्मी लागला आहे. पाकिस्तानचा आजचा त्यांची काही रणगाड्याची मुवमेंट आहे, बॅलिस्टिक मिसाईल त्यांनी तपासणी केली, त्याची क्षेपणास्त्राची चाचणी केली आहे. तर तुर्की आणि चीनकडनं त्यांना जी काही मदत मिळते आहे त्या मदतीपैकी जवळपास पाच हजार कोटी रुपये आत्तापर्यंत गेल्या दहा दिवसामध्ये पाकिस्ताननी खर्ची घातले. त्यांचा रोजचा खर्च आहे जवळपास पंचेचाळीस कोटी रुपये. असा देश की जो आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आहे. तर मला जे काही संरक्षण सिद्धतेच्या अनुषंगाने काम करत असलेल्या मंडळीकडनं जे इनपुट्स येतात त्यानुसार आपला पहिला प्रयत्न असा आहे की पाकिस्तानला धडा शिकवायचा असेल तर त्यांची आर्थिक कोंडी करा आणि त्यांना उद्दीपित करा की ते अधिकात अधिक खर्च करतील. ते झालंच आहे, कारण तिकडे ते आसिफ मुनीर जे आहेत, जे लष्कर प्रमुख आहेत, ते ते आपल्या लष्करी सज्जतेसंदर्भात, कारण त्यांना कल्पना आहे की भारत प्रत्युत्तर करेल. बरोबर, त्यांचे मंत्री वेगळ्या पद्धतीनं प्रोव्होकेटिव्ह स्टेटमेंट करतात, कारण तिथल्या जनतेला त्यांना सांगायचं की वी आर रेडी. पण ह्या सगळ्या प्रयत्नामध्ये त्यांची जी आधीच दिवाळखोरीत असलेली जी अर्थव्यवस्था आहे ते आणखी डामाडोल होताना दिसते आहे आणि त्यामुळं जवळपास पाच हजार कोटी रुपये आणि आणखीच असा हा खर्च वाढत वाढत गेला तर जे राष्ट्र आत्ताच आर्थिक दिवाळखोरीच्या एक कधीही कोलॅप्स होईल, कधीही पडेल अशा अवस्थेत आहे, त्याच्यात आणखी भर पडेल. त्याच्यातले आणखी तपशील मी तुम्हाला नंतर सांगेन, कारण काही गोष्टी आपण संरक्षण सिद्धतेच्या दृष्टीने जपून ठेवू. आता प्रयत्न काय आहे की बरेच राजकीय विश्लेषक, काही माध्यमकर्मी विचारतायत की मग एवढ्या दिवसात आपण हल्ला का नाही केला? तर आपली आत्ता असं दिसतं आहे की हल्ला करण्यासंदर्भातली तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे. जेव्हा ऑर्डिनन्स फॅक्टरीच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही तुमच्या सुट्ट्या रद्द करा आणि तुम्ही परत कामावरती रुजू ह्या तुम्हाला सुट्ट्या दिल्या जाणार नाहीत असं म्हटलं जातं, किंवा संरक्षण दलातली पण जी मंडळी आहेत ती मंडळी आपल्या सुट्ट्या रद्द करून जेव्हा प्रत्यक्षात कामावर तातडीनं रुजू होतात, तर त्याचा अर्थ असा आहे की आपल्याकडे आता प्रत्युत्तराच्या दृष्टीनं आपलं काम सुरू झालेलं आहे. त्याचं स्वरूप काय असेल, मर्यादित स्वरूपामध्ये असेल की फार मोठ्या स्केलवरती ते असेल, हे येणारा काळच ठरवेल. पण ज्या सीमावर्ती भागामध्ये मी आहे तिथे तर निश्चितपणे मी म्हणू शकतो की ज्या गोष्टी युद्धाची पूर्वतयारी म्हणून असते त्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. राजकीयदृष्ट्या पंतप्रधानांनी जेव्हा संरक्षण दलाला सांगितलं की आत्ता तुम्हाला आम्ही पूर्णपणे स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्हाला काय करायचं आहे ते ठरवा, तो एक संकेत आहे. त्या संकेताबरोबरच सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट मला काय दिसते तर गेल्या तीन दशकभरामध्ये जे जम्मू काश्मीरमध्ये घडलं नव्हतं ते यावेळेला घडले. इथली सर्वसाधारण सामान्य जनता ही पूर्णपणे आपल्या लष्करी संस्था आणि राजकीय आस्थापना आणि केंद्र सरकार यांच्या पाठीशी आहे, पूर्णपणे पाठीशी आहे. कोणताही सर्वसामान्य नागरिक इथला किंवा राजकीय पक्ष जे प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात नाही आहेत असेही राजकीय पक्ष हे आत्ता भारत सरकारच्या बरोबर आहेत. ते म्हणतायत की किती काळ आम्हाला हे सहन करायचं. अर्थात त्यामागं अर्थकारण नाही असं नाही आहे, अर्थकारण जरूर आहे. कारण इथली आता व्यापारी आस्थापना या आठ नऊला सुरू होतात आणि पाच सहा वाजता बंद होतात. ज्या दल लेक परिसरात मी उभा आहे तिथलं अर्थकारण पूर्णपणे ढासळलेलं आहे. आणि गेल्या तीन वर्षामध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर आपल्याकडे जो पर्यटकांचा मोठा ओघ वाढलेला होता त्या ओघाचे दृश्य परिणाम म्हणजे इथली जनता ही सरकारच्या आणि इथल्या केंद्र सरकारच्या आस्थापनांच्या बरोबर असणं. कारण शेवटी पैसे लोकांच्या घरात येत आहेत, त्यांचं घर त्याच्यावरती चालतं आहे. ज्यांनी प्रदीर्घ काळ इथला दहशतवाद बघितला आहे त्यांना आता हे जीवन नकोसं झालं आहे. त्यांना असं वाटतं की आपण सुद्धा मुख्य प्रवाहामध्ये आलं पाहिजे, भारताच्या इतर राज्यामध्ये गेलं पाहिजे. आता काही लोक जे नेहमीच विभाजनवादी विचारावरती त्यांची जास्त भिस्त असते त्यांना हे पटत नाही आहे. पण ही वस्तुस्थिती आहे की लाल चौकापासून ते कुपवाड्याच्या सीमावरती असलेल्या छोट्या गावापर्यंत प्रत्येक नागरिकाला, तो हिंदू असो, मुसलमान असो, शीख असो, असं वाटतं की इनफ is enough. बरं, फारुख अब्दुल्लासारखा नेता की जो काही वेळेला त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे जरी चर्चेत राहिला तरी जे ह्या राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिले आहेत त्यांनी सुस्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की हे स्थानिक पाठबळाशिवाय झालेलं नाही. त्याला फ्रिंज एलिमेंट्स म्हणतात म्हणतात जे काही टक्के आहेतच, तर त्या फ्रिंज एलिमेंटला सुद्धा समूळ त्याचं उच्चाटन करणं आणि मुख्य म्हणजे काश्मीरला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या दृष्टीनं तुम्ही जे काही कराल त्याच्यासाठी आमची तयारी आहे, आमचं पाठबळ आहे आणि आम्ही आता ते सहन पण करू. एक पी डी पीचे कुपवाड्याचे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, जे माजी राज्यसभा सदस्य पण, त्यांनी मला असं सांगितलं मुलाखतीमध्ये, दुर्दैवाने त्या मुलाखतीला आवाज नाही आला, त्या मुलाखतीत ते असं म्हणाले की समजा दोन कोटी इथली लोकसंख्या असेल तर अगदी दोन लाख लोक जरी काश्मीरचे शिल्लक राहिले तरी चालतील, पण एकदा तुम्ही पाकिस्तानला धडा शिकवा, कारण आता याचा कंटाळा आला आहे आम्हाला. रोज आम्ही ते भोगतोय, जे आत्ता भारत बघतोय, जे जे सहन केलंय भारताने. आमच्याच कुटुंबातले, आमच्याच काश्मीरमध्ये जवळपास दोन लाख तरुण ह्या गेल्या तीन दशकामध्ये मेले आणि त्याला केवळ आणि केवळ पाकिस्तान जबाबदार आहे. या सगळ्याचा जर लसावी आपण काढला तर भारत सरकारला याची पूर्ण जाणीव आहे. अर्थात आधीपासूनच आपण तो प्रयत्न करत होतो की इथल्या नागरिकांनी आपल्याबरोबर यायला हवं, ते तसे नागरिक आता बरोबर आहेत. आणि म्हणून एक महत्त्वाची गोष्ट काय केली असेल तर ती जी घरं आपण दहशतवाद्यांची पाडत होतो, जे संशयित दहशतवादी आहेत, ते आता भारत सरकार करत नाही. कारण हा जो असंतोष लोकांच्या मनात आहे तो पुन्हा भारत सरकारच्या विरोधात जाऊ नये आणि कुठेही पाकिस्तानला संधी मिळू नये म्हणून आता आपण प्रयत्न केला आहे की आता आपण अशा पद्धतीने दहशतवाद्यांची घरं पाडणार नाही आहोत. हे मोठे बदल आहेत, धोरणात्मक बदल आहेत. आत्ता असं दिसतं आहे की चीन याच्यामध्ये किती कुरापती काढेल, किती पुढं येईल याची पण चाचपणी सुरू आहे. पण भारत सरकारने सीमेवरती, भारत सरकारनं आर्थिक कोंडी करण्याच्या दृष्टीनं, म्हणजे पाकिस्तानची जहाजं न येऊ देणं, इतर देशातनं पाकिस्तानचा जो व्यापार आहे त्याला बंदी घालणं, त्यांची I P addresses block करणं, त्यांची माध्यमं ब्लॉक करणं, त्यांचे यूट्यूब्स ब्लॅ ब्लॉक करणं, तिथे दिल्लीमध्ये बसून आणि महाराष्ट्रामध्ये बसून कदाचित त्याची आपल्याला कल्पना नाही, पण त्या प्रक्षोभक प्रक्षेपणाचा इथे काश्मीरमध्ये निश्चितपणे परिणाम होतो याची जाणीव इथल्या राजकीय नेत्यांना आहे. त्यामुळे ते त्याचं स्वागत करतात की बरं झालं पाकिस्तानमधल्या सगळ्या माध्यमांना तुम्ही प्रतिबंध घातला. तर अशा सगळ्या वेल कोऑर्डिनेटर असा आपला हा प्रयत्न सुरू आहे. आणि मी निश्चित असं म्हणू शकतो की ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं आहे की भारत ह्याला प्रत्युत्तर देईल का, निश्चितपणे देईल. त्याचं स्वरूप काय असेल ते आत्ता नाही सांगता येणार, पण लष्करी स्वरूपाचं निश्चितपणे असेल, कारण आपली तशी तयारी मला दिसते आहे. इथे काही गोष्टी मी सांगितलेल्या नाही आहेत कारण त्या सांगायच्या पण नाही आहेत, पण ते प्रत्युत्तर कदाचित जो ह्या सरकारचा केंद्रभाव राहिलेला आहे की अचानकपणे काहीतरी वेगळा निर्णय ते घेतात, जे अँटिसिपेट केलेलं असतं, जे आपण गृहीत धरलेलं असतं त्यापेक्षा वेगळी काहीतरी गोष्टी होत होतात, असं होणार आहे. आणि त्यामुळं एका मोठ्या प्रसंगाला ह्या देशाला सामोरे जावं लागू शकतं. त्या दृष्टीनं सगळी तयारी झालेली आहे. पाकिस्तानची आपण अधिकात अधिक कोंडी करत चाललेलो आहोत. मधल्या काळामध्ये आत्ता जे इनपुट्स आले त्यानुसार दहशतवादी चार होते, त्या दोन दहशतवाद्यांनी वेगळी गिमिक केली. ती गिमिक अशी होती की ते पर्यटकामध्ये आधी मिसळले, त्यांनी त्यांचा विश्वास संपादन केला. दुसऱ्या दोन दहशतवाद्यांनी जेव्हा गोळीबार सुरू केला तेव्हा ह्या पर्यटकांना ज्या ज्यांच्याशी त्यांनी मैत्रभाव केला होता त्यांना ते त्या दहशतवाद्याकडे घेऊन गेले की जे गोळीबार करत होते. म्हणजे कारण तो छोटंसं मैदान आहे पैसनेरचं, चारी बाजूनं कुंपण आहे आणि पर्यटक नवीन आहेत, त्यांना माहीत नाही कसं जायचं आहे, तर त्यांना ते गैरसमजुतीतनं तिकडे घेऊन गेले जिथे दोन दहशतवादी होते. आणि मग त्यांनी त्यांचा धर्म विचारून त्यांना बाजूला करून त्यांच्या वरती गोळ्या झाडल्या. आणि हे जाणीवपूर्वक केलं आहे, त्यांना धर्म जाणीवपूर्वक विचारले, कारण उर्वरित भारतामध्ये हिंदू आणि मुसलमान अशा दंगली व्हाव्यात असा प्रयत्न होता. सुदैवाने ते घडलेलं नाही. आणि हेच ह्या भारताच्या समाजाचं सहिष्णुपण आहे, जे अतिरेक्यांना जे त्यांचा हेतू होता तो साध्य करता आलेला नाही. अशा सगळ्या गोष्टी घडतात, नवनवीन माहिती येते आहे. त्या माहितीसाठी तुम्ही हे व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत पहा, अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. आम्ही सगळ्या शक्यता, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मांडतोय. थांबूया.